अगं माझ्या घरी यायचं ना.
Hello, good morning boys.
Good morning.
हे बघा, सकाळी सकाळी आमचा वीर आणि डुग्गू आलेले आहे. माझी पर्स राहिली होती, ती पर्स घेऊन आले. Thank you बच्चा लोक. तुम्ही चहा चहा वगैरे पिला का घरी? काहीच नाही केलं?
त्याला चहा अलाउड नाही घरी.
नाही, त्यांना चहा नाही दिला जात. दूध आहे ना त्यांच्या घरी खूप. तुम्ही काय ब्रश केलेलं नाही डुगू तू अजून? तसंच आला तू बिना ब्रश करता?
असंही तो ब्रश नाही करत.
<laughs> अरे अरे अरे, शेर कभी ब्रश नहीं किया करते है ना?
पप्पा बोलले काल. ऐसा है क्या?
एक डायलॉग आहे, माहिती आहे का तुला डुगू? तुला ब्रश करायला नाही आवडत ना, जे चुकीचं आहे, पण तरी तू असा डायलॉग मारू शकतो बा, शेर कभी ब्रश नहीं किया करते, वो बस गुल्ला करते है.
नाही रे.
<laughs> वीर, तूच तू खाल्लं का काही? का तू बी काहीच नाही खाल्लं का रे वीर? नाही का? तुम्ही उठल्या उठल्या काही खात नाही घरी?
नाही.
केव्हा खाता, किती वाजता? आता समज सुट्टीचा दिवस आहे, मग किती वाजता खाता?
आठ नऊ वाजता.
काय मम्मी नाश्ता बनवते का काही? अच्छा, मग अजून नव्हतं बनवलं का? बरं बरं, ठीक आहे. आत वीर बैस बेटा.
चला विराज, चला कप कप भरून द्यायचं ना.
अरे ते लय भारी, लय दिवसानंतर अशी गाडी पाहिली तिथे.
नाही, भरपूर झाला.
हा, जिरा खारी.
तेवढी खारीन तेवढा चहा. चला घ्या, इथे वीर आणि डुग्गू चहा खारीचा ब्रेकफास्ट करताय. वीर, हे दोघं दोघं गेले होते ना खारी घ्यायला बेटा?
विचार करा.
तुला येताना आणलं का वीरने? वीर गेला होता खारी घ्यायला, मस्तपैकी जिरा खारी घेऊन आलेला आहे. आणि ही आमच्या छकुताई झोपेतून उठल्या, जांभळी देत. शौर्या, शौर्य बाळा, झोप झाली तुझी? हाय सोनू दादा.
हाय हाय.
हे बघा, आमचा सोनू दादा छान रेडी झाला सकाळी सकाळी. पप्पांबरोबर चहा खारी खाते ना छोऱ्या?
ही मांडी
पप्पा बघा कसे मुलीला चहा खारी खाऊ घालता.
ऐकते पण सांगितलं.
पप्पांना मुली खूप आवडता, हे सगळीकडे जग जाहीर आहे. मुली हा पप्पांचा वीक पॉइंट असता. कलर छान आहे तुझ्या टी शर्टचा, मस्त दिसतोय.
हा ना, हा मीशोवरून घेतलाय मी.
इथे आपला अक्षय कुठून?
मिशो.
हा, मी पण मिशोवरून खूप कपडे घेतले अक्षू.
मीशोवर मस्त असतात.
म्हणजे स्वस्त पण असता आणि आपल्याला कसं ऑर्डर आल्यावर हात लावल्यावर क्वालिटी कळते.
हम्म.
नाही आवडलं तर परत करून द्यायचा.
हा, परत करता येईल, बरोबर.
मस्त दिसतोय छान. इथे आपला अक्षय पण तयार झालेला आहे. अक्काबाई चवळीच्या शेंगा निवडताय. चवळीची भाजी करणार आहे का?
हो, चवळी बटाटा.
चवळी बटाटा, अच्छा.
बटाटे बटाटा.
तू तू काय खाल्लं का?
खाऊ ना आता आपण आंघोळ झाले.
या बघा आपल्या सुनबाई. म्हण सगळ्यांना हाय हॅलो.
हाय हाय हॅलो.
<laughs> हा,
ही बघ आमची शौर्या पाणी पिते. तिला सांगितलं काकांना पाणी नेऊन दे, तीच पाणी पिते आली.
<laughs> तू पण खा ना चहा खारी.
हो, घेते ना.
मी माझ्या आंघोळ झाल्यावर खाईल, तू खाऊन घे.
खाऊन.
हम्म.
बसते आजी जवळ आता इथं.
बैशी ती छोल्या छान छान ड्रेस घातला, कशी हसते <laughs> कशी हसते चल्या.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. शाहू, जीभ काढ, जीभ नको काढू.
छान. भारतीताईंच्या आपल्या बबली अक्कांच्या देवाची पूजा मी केली. मग आता आपल्याला कसं जागा माहीत राहत नाही, तर मी जागा त्यांच्या चेंज केला. तर आता अक्काबाई त्या त्यांच्या देवांना परत त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवताय. का बरं ते रागवले का की मग आमच्या जागा बदलल्या गुड्डी मावशीने?
भांडणं करते ना बाई, माझ्या घरात गेला, माझ्या जागेवर बसला.
भांडणं करता का? <laughs> तर माझ्याकडून ना चुकून मी त्यांच्या जागा बदलवल्या होत्या, तर तिनेही जागाचे त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवलं आणि आता नमस्कार वगैरे करते ती. तिकडे सुनबाई आपली शौर्याला खाऊ घालते, शौर्याचा ब्रेकफास्ट टाईम आहे. आईच तशा तर माझ्या सगळ्याच बहिणी खूप सुगरण आहे. तर आम्हाला कसं एकमेकींच्या हातचं हे आवडतं. जसं की मी मी याच्या आधी पण सांगितलं की बबला अक्का स्वयंपाकात खूप हुशार आहे आणि तिच्या हातच्या बऱ्याचशा गोष्टी, मेथीची भाजी, मसाले भात, साबुदाण्याची खिचडी, ती जे पण काही करते ते खूप आम्हाला आवडतं. परंतु माझेही काही पदार्थ त्यांना आवडतात. जसं की मी काल वांग्याची भाजी केली ती आईच्या घरी बबला अक्काच्या सांगण्यावर, आणि आज मी डाळीला तडका देणार आहे. काहीच नाही, एकदम सिम्पल, परंतु ते असतं ना आपल्याला आपल्या हातचं नाही, म्हणजे आपल्या हातचं आपण कायमच खातो, मग दुसऱ्याच्या हाताने केल्यावर आपल्याला थोडं बरं वाटतं. तर त्यांनी सगळी तयारी करून दिली ऑलमोस्ट. मला नुसता तडका द्यायचा आहे सिम्पल असा. तर मी आता डाळीला तडका देणार आहे. बाय the way हा ड्रेस माझा नाही आहे, माझी पनवेलची बहीण, माझी छोटी बहीण तिचा आहे. कारण मी इंडियन ड्रेसेस कॅरी नव्हते केले, कारण मा आमचं जे प्लॅनिंग होतं त्यात सिन्नर कुठे नव्हतंच, म्हणजे असं ठरवलेलं नव्हतं सिन्नर. त्या कामामुळे आम्हाला अचानक यावं लागलं. तर मी तिचा ड्रेस मग पनवेलवरूनच येताना घेऊन आले, तर तिचा ड्रेस घेतला आहे. आणि तयारीचं तुम्ही म्हणाल तर मी तयारी नाही केली, फक्त स्किन केअर केलं, सिरम, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन अप्लाय केलं चेहऱ्याला आणि छोटीशी टिकली लावून घेतली, कारण इकडं आल्यावर मी टिकली कंपल्सरी लावते. सगळी तयारी करून दिल्यानंतर हे बघा अक्काबाई काय करताय तुम्ही, भाजी बनवताय का?
हे बघ, आता तुला सर्व देते. नाही, तू डाळ तडका कर, डाळीला तडका दे, मग मी भाजी करते चवळीची.
अच्छा हो ओके. तर चला आता हे बघा इथे मुगाची डाळ आहे ना, ही इथे मुगाची डाळ शिजलेली आहे.
हो,
आणि आता लगेच काही मैत्रिणी म्हणतील जर्मनचे भांडे वापरू नका, तर मी आता माझ्या ताईलाही सांगते की हळूहळू आहे ना अक्का स्टीलचे घ्यायचे, कारण की हे चांगले नसतं आपल्या हेल्थला, तर नाही बनवायची याच्यात.
घे सर्व. हां, चालेल. तरी बऱ्यापैकी घेतले.
ओके हां, कढई छान आहे स्टीलची मस्त.
हे बघ, कढई घेतली, ते पातेले घेतले स्टीलचे.
इथे माझा तडका देऊन झालेला आहे डाळीला. काही नाही, मी आपल्या आपलं साजूक तुपामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता भरपूर आणि लसूण टाकला ठेचलेला, लाल वाळलेल्या मिरच्या टाकल्या आणि हिंग टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता मस्तपैकी ती उकळू देईल थोडी आणि झाली आपली डाळ तयार, सिंपल तडकेवाली. आता आपला अक्का फ्रेश कट केलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करते. ज्या पातेल्यामध्ये डाळ शिजवली होती त्याच्यात फोडणी देते का? हे काय काय दळलेलं आहे?
खोबरं, कांदा, आलं, लसूण.
अच्छा, इथे चालली आता भाजीला फोडणी द्या. अगं डाळ झाली ना माझी. आर्यन, जेवणाकडे पण लक्ष दे बाळा, नुसतं त्याच्याकडेच नाही बघायचं. जेवताना खरं तर मोबाईल द्यायला नको मुलांना, पण आता आजकाल मुलं ब्लॅकमेल करता, मोबाईल दिला तरच मी जेवण करेल, हो ना. इथे ही अक्काबाई जेवायला वाढताय. हे बघा, इथे मी केलेला डाळ तडका, शेंगदाण्याची चटणी पण आहे, ही आहे चवळीची भाजी. तर हे माझं जेवणाचं ताट आहे, या जेवायला तुम्ही पण. जिथे मी घरी बारा बारा वाजेपर्यंत बऱ्याचदा काही खात नाही, इथे माझं ऑलरेडी चहा खारी पण खाल्ल्या गेल्या. आणि लिटरली लिटरली मी आता बाराला, बारा वाजले का? हो, एक्झॅक्ट बारा वाजले. आम्ही लंच करतोय, कारण की जेवण आम्ही लवकर आटपून घेतोय, आम्हाला मसाला करायचा आहे. तर दे ना शौर्या, हे तिन्या
आजीला दे शावदर, आजीला दे. हा दे, आजीला दे.
दे मला. Thank you मेला बच्चा. अच्छा, दोन्ही पण देते. नाही तू खा. या आजीला दे, या आजीला दे. हे बघा, सोनू दादा आईस्क्रीम घेऊन आला आम्हाला. दे बेटा.
दे दे दे, आण इकडं, आण ना पाहिजे.
<laughs> पप्पांकडे घेऊन चालली.
दे ना.
इथे सोनू दादा आमच्या सगळ्यांसाठी मावा कुल्फी घेऊन आलेला आहे, जी की खूप यमी, टेस्टी, डिलिशियस दिसते. तर या तुम्ही पण कुल्फी खायला. Thank you हा सोनू बेटा.
Welcome, welcome.
Shaurya, तू पण काम करते का बाळा?
निवडायचे.
तू पण काम करते? इथे आता मटणाच्या भाजीला फोडणी दिली जात आहे. तर नवीन मसाल्याचाच वापर केला जाणार आहे. नवीन मसाला टाकल्यानंतर भाजीला कसा तरंग, कशी कलर येईल ते मी तुम्हाला दाखवेल. इथे शिजलेलं मटण तुम्ही बघू शकता. ते सुनबाई आमच्या मस्त तवाभर भाकरी करत आहेत. बाजरीच्या आहे का? ज्वारी बाजरी मिक्स.
ज्वारी बाजरी.
झाला भाकरी? बाबरे, एवढं काळा कलर आला आहे. किती चमचे टाकशील आता?
चार चमचे टाकले ना.
हो का?
एक किलो भाजी ना.
मम्मी, पहिलं नाही तर आज थोडंसं कमी टाकून पहा, तिखट आहे का काय आहे.
हो.
पहिलं.
नाही, भाजी मटणाची कशी तिखटच चांगली लागते.
हां, तिखटच छान लागते.
चार चमचे.
हां, तर इथे चार किलो ए चार चार किलो नाही, चार चमचे मसाला टाकण्यात आला आहे. आता आपण भाजी झाल्यावर बघू, भाजी झाल्यावर बघू आपण भाजीचा तरंग कलर कसा येईल ते. आमचे जेवण झाले, आता ह्या दोघी जेवण करताय. आता शारदा काय म्हणते ती?
मग तिला यायचं नाही?
जाऊ ना.
<laughs> अगं टाइम झाला नाही झाला, तिला तिला घेणं तिच्या घरी जायचंय, तिला घेऊन जावं लागेल ना. आम्ही दोघी जाणार आहोत म्हणून हे बघा शारदा पण आली आणि आम्ही मटणाचं जेवण केलं. आणि एवढ्या मोठ्या घरची बाई सकाळी केलेला स्वयंपाक घेऊन बसली बिचारी.
आता ती म्हणते नको काय करू, ती अचानक आली.
अचानक आली, नका करू नका करू मला काही नका करू.
काय माहिती.
तर मग तुझ्या घरी काय स्वयंपाक करून आली?
अंडा करी केली.
हो का, बरं बरं. आम्ही जाणार म्हणून बिचारी घाई घाई मला फोन केला, म्हटलं इथं आहे, मग आली लगेच भेटायला. आता संध्याकाळचे लिटरली आठ वाजलेले आहे. आमचे जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही इथून निघतोय.
कोणाला दिले?
अखंड सौभाग्यवती भवा. कुत्र पाहिजे का अजून?
आता काहीच नको.
उभे राहा ना आता, मी तुझी मारून घेऊ ना.
नाही नाही, हिला हिला मी पडायचंय ना, हिला माझ्या मागे.
अच्छा बाय ग, ये बाय ग, लटकलं ग.
आयुष्मान भव.
आला आयुष्मान भव छवा छवा. मम्मी आजा मम्मी
आता काय करते बाळा?
हिला तिला नाही केलं का?
कधी येशील आता?
केला मला पहिलेच केला. हा येईल ना.
कधी येशील आता?
हा थांब ग बबला.
अरे अरे नाही, पडलं पाया.
हा ना, मग अक्काच्या पडू दे मला.
हा ना, मी नाही पडले.
अखंड सौभाग्यवती भव. मी त्याला हात आशीर्वाद दिले.
शो हा? काय खायचं तुला, किंडर जॉय का डेअरी? आता बाईच्या पाया पडा, पदर बिदर घेऊन बाया.
तू पण अखंड सौभाग्यवती भव, सुखी भव.
हा पड.
मी लहान आहे ना.
अखंड सौभाग्यवती भव, पुत्रवती.
नको आता, बस बस झाली आता.
पुत्र नको आता, बाद झाले दोन, त्यांना सद्बुद्धी दे.
अगं अगं, अरे ना रे, अजून
या ताईचा पडत.
शाहू तिच्या तिथेच पायाला भारी पडून घ्या.
अखंड सौभाग्यवती भव.
बाय शौर्या, बाय कर, बाय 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 अक्काबाई.
बाय कर, बाय कर, बाय.
चला येऊ का मग?
हो, हळूहळू जा.
चल बाय योगेश्वरी. हो हो बाय.